अखिल भारतीय बैलगाडी समालोचक संघटनेचे कार्याध्यक्ष आमचे सहकारी मित्र सुनील मोरे पेडगावकर या ठिकाणी उपस्थित आहेत.
सुटला.
एकच सुट पहिला गट.
पहिला गट सुटला या मैदानातला आणि पहिल्या गटात एकच गाडी पळते. सुंदर अशी गाडी पळते. बकासूर आणि रुद्राची गाडी अतिशय सुंदर आणि छोट्याच निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक एक चा निकाल. गाडी क्रमांक एक चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी नाचाय प्रसन्न मोहिल धुमाळ सुसगाव, आई तुझाने प्रसन्न अनुप सेठ सावंत पळसखेल जम्मू काश्मीर. या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या छोट्या ड्रायव्हर कोराळकरांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ घरत वरचे ओले मुंबई, अर्णव साळुंके यांचा या ठिकाणी बकासूर.